श्रीराम समर्थ. पूज्य केवी तथा बाबा बेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचारवाक्यांचा अल्पसहा अर्थविस्तार. सुनील जोशी, पुणे. आपण भगवंताचा म्हटले की काळजी त्याला लागते. श्री महाराजांचे वारंवार सांगणे आजही आहे की काळजी करू नये, पण प्रापंचिकांना त्यांच्या मनाला कितीही समजावले तरी काळजी लागतेच. काळजी आपल्याला परमार्थापासून फार दूर नेते हो. कोणकोणत्या गोष्टींमुळे सामान्य प्रापंचिकाला परमार्थ साधत नाही याचा श्री महाराजांनी खूप बारकाईने विचार केला आहे व त्यावर अतिशय सोपे परंतु तर्कशुद्ध व मूलगामी उपाय सांगितले आहेत. परमार्थ साधनेशिवाय माणसाच्या जीवनाला पूर्णत्व नाही, यथार्थता नाही आणि समाधानही नाही. आध्यात्मिक दृष्टीने श्री महाराजांचा अधिकार वास्तविक फार उच्च कोटीचा आहे. श्री महाराजांनी त्यागी, ब्रह्मचारी, उच्च आध्यात्मिक अधिकार संपन्न शिष्य घडवले, तसेच हजारो प्रापंचिक साधकही घडवले. श्री महाराजांचे आध्यात्मिक धोरण फार लोककल्याणाचे आहे. श्री महाराज म्हणतात, एकच मनुष्य पूर्णत्वाला जाण्यापेक्षा 50 माणसे परमार्थात पुढे गेलेली मला हवी आहेत. केवढा विशाल उदात्त दृष्टिकोन आहे. परमार्थासाठी प्रचलित योग, कर्म, ज्ञान, विविध अनुष्ठाने, उपासना इत्यादी सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर आहेत हे ओळखून श्री महाराजांनी नामसाधनेचा उपाय सर्वांना पटवून दिला आणि लोकांना तो स्वीकारावा यासाठी 9 वेळा भारतभर फिरले. मुख्यत्वे करून राममंदिरे स्थापली. अक्षरशः अहोरात्र परिश्रम घेतले आणि लोकांचे सर्व काही सोसले व हजारो लोकांवर दैवी प्रेम केले. लोकांनी जीवनात काळजी करू नये यासाठी भगवंतावर अखंड श्रद्धा ठेवण्यास सांगितले व प्रसंगी स्वतःही गुरु म्हणून काळजी दूर करण्याची हमी घेतली. याचा अनुभव पावलोपावली आजही जगभर लाखो भक्त घेत आहेत. श्री महाराजांचे प्रस्तुत वाक्य, आपण भगवंताचा म्हटले की काळजी त्याला लागते. पूज्य बाबा बेलसरे म्हणतात तसे आपले अपूर्णपण पूर्णाला जोडणे आहे. समर्थांनीही म्हटले आहेच, साधक भावे नमस्कार घाली त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथ. श्री महाराजांच्या प्रस्तुत वाक्याविषयी आणखी सांगायचे असे की भगवंत माझा असे म्हणण्याऐवजी मी भगवंताचा आहे असे म्हणावे.
यात श्री महाराजांनी फार विलक्षण खूबी केली आहे. आपण कितीही काळजी केली तरी परिस्थिती तर काही बदलू शकत नाही. मग जो सर्वसमर्थ, सर्व शक्तिमान असा भगवंत आहे त्याने काळजी करणे जास्त संयुक्तिक आहे. तो त्यात काहीही बदल घडवू शकतो आणि त्यातही आपल्याला नुसते त्याचे व्हायचे आहे, काही मागायचे नाही किंवा माझी काळजी दूर कर असेही म्हणायचे नाही. यात भक्तीचा दार्शनिक पैलू आहे तो असा की विशिष्टाद्वैत सिद्धांतातील श्री रामानुजाचार्यांच्या मते दोन प्रकारची शरणागती मानतात. एक प्रपत्ती आणि दुसरी शरणागती. हे दोन प्रकार मर्कट भक्ती आणि मार्जार भक्ती या नावाने बहुतेकांना ठाऊक आहेत. शरणागती, प्रपत्ती, मर्कट भक्ती. प्रपत्तीमध्ये भक्ताकडून केल्या जाणाऱ्या प्रयत्नांवर भर आहे. म्हणजे त्याने भगवंताचा प्रपद म्हणजे पाय धरायचा आहे. सुटले तर जबाबदारी भक्ताची आहे. भक्ताने स्वप्रयत्नपूर्वक शरणागत व्हायला हवे असा प्रपत्तीचा भाव आहे. उदाहरणार्थ जसे माकडीणीचे पिल्लू आईच्या पोटाला धरून ठेवते. शरणागती, मार्जार भक्ती यामध्ये भक्ताने काही न करता नुसते भगवंताचे सतत नामस्मरण करायचे आहे व तो ठेवील तसे आनंदात राहायचे आहे. यात स्वप्रयत्नावर भर नाही. म्हणजे भक्ताने भगवंताला संपूर्णपणे शरण जायचे आहे असा शरणागतीचा भाव आहे. हे मांजरीच्या पिल्लासारखे आहे. मांजर ठरवते की पिल्लांना कुठे, केव्हा, कसे ठेवायचे. पिल्लं नुसतीच म्याव म्याव करत असतात. भक्तीचे हो ते दोन पैलू आहेत. हे दोन प्रवाह आहेत. दोन्ही मतं रामकृष्ण परमहंस एका वेगळ्या उदाहरणाने छान सांगतात. शेताच्या बांधावरून चालताना मुलाने वडिलांचा हात धरणं ही प्रपत्ती, कारण हात सुटला तर जबाबदारी मुलाची, आणि वडिलांनी मुलाचा हात धरला असेल तर मुलाला चिंता नाही, ही शरणागती, जबाबदारी बापाची. श्री महाराजांच्या प्रस्तुत आपण भगवंताचे म्हटले की काळजी त्याला लागते या वाक्याने भगवंतावर सर्व जबाबदारी सोपवली आहे. याहूनही अधिक गूढार्थ आणि समन्वय श्री महाराजांच्या वचनांमध्ये नुसता ठासून भरलेला आहे. श्री महाराजांच्या प्रेरणेने इथे तो अर्थ थोडाफार मांडायचा दुबळा प्रयत्न केला आहे. श्री महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे आपण जर खरोखर मनाने खरोखर निश्चय केला तर काळजीतून मुक्त होऊ यात संशय नाही. तरीसुद्धा त्यासाठीही श्री महाराजांना प्रार्थना हवीच. आपण श्री महाराजांना प्रार्थना करूया की श्री महाराज, मी रामाचा आहे, ही भावना माझ्या मनात सदैव दृढ राहील एवढी कृपा आपण करा. श्रीराम जय राम जय जय राम. पूज्य केवी तथा बाबाबेलसरे संकलित श्री महाराजांचे विचार सौंदर्य या पुस्तकातील विचारवाक्यांचा अल्पसा अर्थविस्तार. सुनील जोशी, पुणे.